दत्तवाडी ते सैनिक चौक या मुख्य मार्गाची स्थिती अत्यंत दयनीय असून असंख्य खड्ड्यांमुळे नागरिक आणि वाहनचालक त्रस्त झाले आहेत. सामाजिक संघटना, सामाजिक समता मंचने ही जनहिताची बाब नगर परिषद प्रशासनाच्या लक्षात आणून देऊन जेव्हा केव्हा हा रस्ता पक्का बनेल तोपर्यंत नागरिक आणि वाहनचालकांना तात्पुरता दिलासा मिळावा म्हणून श्रमदानातून खड्डे बुजवण्याचा मानस व्यक्त केला आणि श्रमदान कार्यासाठी नागरिक, राजकीय पक्ष, सामाजिक संघटना यांना सहभागी होण्याचे आवाहन केले. मात्र वाडी नगर परिषदेच्या मुख्याधिकारी डॉक्टर रुचा धाबर्डे यांनी ही जनहिताची बाब लक्षात घेता तातडीने अस्थायी स्वरूपात रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासाठी अधीनस्थ अधिकाऱ्यांना कार्यवाहीचे निर्देश दिले. त्या अनुषंगाने शनिवारी नगर परिषदेच्या वतीने चुरीची व्यवस्था करून हे खड्डे बुजवायला आरंभ केला. नियोजनाप्रमाणे शनिवारी सकाळी सामाजिक समता मंचाचे पदाधिकारी सह भीमसेना, तेली समाज संघटना, वाडी पत्रकार परिषद, माजी सैनिक संघटना, ग्राहक न्याय परिषद, दत्तवाडी दुकानदार संघटनेचे जागरूक पदाधिकारी दत्तवाडी चौकात एकत्रित आले. त्यांनी नगर परिषदेने घेतलेल्या निर्णयाचे आणि कारवाईचे स्वागत करून उपस्थित मुख्याधिकारी गौरव गाडगे, ज्येष्ठ कर्मचारी योगेश जहागीरदार यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले आणि नगर परिषदेचे जाहीर आभार व्यक्त केले. नगर परिषद अधिकारी यांनी मंचाच्या या सकारात्मक भूमिकेचे कौतुक केले. जर उपस्थित व्यावसायिक नागरिकांनीही सामाजिक समता मंचाच्या या छोट्या उपक्रमाचे कौतुक करून या कार्यवाहीमुळे निश्चितच नागरिकांना काहीसा दिलासा मिळेल. आता उर्वरित पक्का रस्ता बनण्याची जबाबदारी ही लोकप्रतिनिधी आणि नेते मंडळींची असल्याचेही मनोगत व्यक्त केले. सहकार्याबद्दल सर्वांचे तसेच जागरूक नागरिकांचे आभार मानण्यात आले. सामाजिक समता मंच वाडी नागपूर आणि Live All India Police Times न्यूजच्या सहकार्याने हे काम झाले. ही माहिती Live All India Police Times News चॅनलचे नागपूर विभाग संपादक खुशाल सोरते यांनी दिली.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, live Maharashtra police times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.